नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्चवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. गुरु बाळकडू, गुरु गोडवान, गुरु शिकवतात जीवनाचे ज्ञान, गुरु वाचवतात संकटातून प्राण, गुरूंचे स्मरण ठेवा सदा मनात स्थान, गुरूंचे स्मरण ठेवा सदा मनात स्थान. आज आपण गुरुपौर्णिमा साजरी करत आहोत. गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीप, आपल्या जीवनातील योग्य दिशा दाखवणारा मार्गदर्शक म्हणजे गुरु, शिक्षक, आई वडील आणि आपल्याला योग्य ज्ञान देणारे प्रत्येकजण हा गुरुत्व स्वीकारतो. आजच्या दिवशी आपण आपल्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. त्यांच्या शिकवणीमुळेच आपण योग्यतेने, प्रामाणिकपणे आणि आत्मविश्वासाने जगू शकतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.